सुरू झालेली आहे. पैलवान बाळू बोडके हात वरती, नाशिकचा पैलवान, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन पुणे विरुद्ध hanumant Puri. धाराशिव जिल्ह्यात कंडारी गाव आहे. उत्तम दादा जिथं वरती करा प्रसाद. हा कुस्ती सुरुवात झालेली आहे. प्रेक्षकाला प्रश्न पडावा कुस्ती कोणती पाहावी, अशा तगड्या तीन कुस्त्या सुरू झाल्या. या भारत देशाचे भाग्यविधाते, या महाराष्ट्राचा मानबिंदू माननीय श्री पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचं औचित्य साधून पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारत देशातले एक तगडं कुस्ती मैदान आणि त्या मैदानामध्ये तीन तगड्या कुस्त्या लागलेल्या आहेत. अख्खा देश मैदान पाहतोय. एकशे ब्याण्णव देशामध्ये लाईव्ह प्रक्षेपण आहे. हजारो प्रेक्षकांनी स्टेडियम भरलेला. जरा इकडे तिकडे बघा, युगेंद्र दादाचं नेटकं नियोजन सांगताय, बाळाचे पाय पाळणे दिसतात. या देशाचा उद्याच्या कालखंडातला त्यांचा प्रवास अनेक वर्षाचा राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षणाचा या कार्यावरून निश्चित होतो. ज्या कुस्तीला राजश्रय दिला राजश्री शाहू महाराजांनी, ज्या कुस्तीला लोक लोकाश्रय दिला सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी, या महाराष्ट्रातल्या जवळजवळ चाळीस पैलवानाला त्यांच्या शुभहस्ते गदा घेण्याचा बहुमान पटकावला. या महाराष्ट्र राज्याच्या कुस्तीगीर परिषदेचे कार्यसम्राट अध्यक्ष, गोरगरिबाची पोरं जात पंथ भेदभाव विसरून धर्मराजासारखं काळीज, कर्णासारखं काळीज ठेवून लेकरांना मदत करण्याचा मनोदय ज्यांचा गेली पन्नास वर्षे राहिलेला आहे. चार नंबरचे पैलवान शिवा चव्हाण या सतपाल सोनटक्के लगेच या वर वर माफवा, आखाड्यावर वर माफवा. मैदान तापले आता. हलक्या काळजाची माणसं घर गाठा. आता राहिलेला माल नुसता अस्सल आहे. हा
कुस्ती त्यांचीच आहे सगळ्यात जास्त. hanumant Puri.
एकदा बजरंग बलीचा जयघोष द्या की हजारो प्रेक्षक आहे. आपण कोरोनात वाचलोय देवाच्या आशीर्वादानं. पवार साहेबांना शतायुष्य व्हावं यासाठी भगवंताकडे प्रार्थना. बोलो बजरंग बली की जय, बोलो बजरंग बली की. आवाज येत नाही, आवाज आला पाहिजे. हात वर करून जयघोष द्या, हात वर करून, नाहीतर पुढच्या वर्षी भगवंताकडून हात मागण्याची अपेक्षा धरू नका. जो बोलणार नाही त्यांनी जीभ मागायची नाही, पुढच्या वर्षी मुक्त व्हायचं. हात वर करा सर्वांनी, हात करा, हात वर. बोलो बजरंग बजरंग बली की, बोलो बजरंग बली की, भारत माता की. शरद पवार साहब तुम आगे बढ़ो. हाँ, योगेंद्र दादा तुम आगे बढ़ो. हाँ, अहो आषाढी कार्तिकीला वारकऱ्याचा कुंभमेळा पंढरपूरला भरतो. मी पंढरपुरातून येतो. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदगंगा तेव्हा होती चंद्रभागा. मृत्यू लोक एक नगर त्याचं नाव पंढरपूर. त्या पंढरपूरला वारीला जशी गर्दी होते का तशी गर्दी झालेली आहे महाराष्ट्राच्या लाडक्या नेत्याच्या वाढदिवसाला. मुंगी शिरायला जागा नाही. कब्जा घेतलेला आहे बाळू बोडक्याने इकडं.
धन्यवाद तुतारेवाले.
प्लीज विनंती आहे, आयोजन कमिटीला सहकार्य करा. आयोजन कमिटी फार चांगली आहे. प्रेक्षकाचं कौतुक करावं तेवढं थोडा आहे. एवढा जनसमुदाय, पोलीस दलाला तुम्ही सहकार्य करताय. पुनर्वित्तम पुनर्मही पुनर्भार्या एत सर्व पुनर्लभ्य न शरीर पुन्हा पुन्हा. जीवनामध्ये इस्टेट मिळेल, धन संपदा मिळेल, गेलेलं सर्व काही मिळेल, पण शरीर मिळणार नाही. निर्णय हा अखेरचा राहील, धोका द्यायचा नाही. बाळू बोडके आणि इकडं हनुमंतपुरी या कुस्तीला महाराष्ट्रात फार पसंती आहे. तिकडं उत्तम दादा पंचायत, पांडुरंग निंबाळकर पैलवान पंचायत, तिकडं भालेराव सरपंच आहेत उत्तरेला. हजारो या मैदानसाठी मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर, मगराचं निमगाव, सोलापूर जिल्हा, सन्माननीय हो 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 भात्यातलं प्रमुख अस्त्र काढण्याचा हनुमंतपुरीचा प्रयत्न होता. तो बलाढ्य बाळू बोडकेनं हल्ला धुडकावलेला आणि कब्जा बाळू बोडकेकडे आलेला आहे. फर्स्ट कॉल पैलवान सतपाल सोनटक्के. ओ ओ ओ ओ ओ पैलवान श्रीमंत भोसल्याचा सूर मारून पट काढण्याचा प्रयत्न होता. तिकडे प्रसाद सस्तेना समोरून काकेत हात घातले. पैलवान सतपाल योगेंद्र दादांचा, त्यांच्या टीमचा, बारामती तालुका कुस्ती संघ यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रँडफादर शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्तानं नातून केलेला हा अट्टास महाराष्ट्राच्या कुस्तीला पुढे घेऊन जाईल. या मैदानामध्ये एकला मी कॉमेडीला बसलोय. मी कुस्ती समालोचक धनाजी मध्ये बोलतोय पंढरपूरकर. एक ही कुस्ती एक वाजल्यापासून सुटली नाही आणि शेवटपर्यंत एकही कुस्ती सुटणार नाही असा आदेश आलेला आहे आयोजन कमिटीचा.
हो पंच
सन्मान्य मल्लसम्राट रावसाहेब बाप्पा मगर उपस्थित होत आहेत.
पैलवान थोडं इकडं.
त्यांचं हे ऐतिहासिक कुस्ती मैदान, कुस्ती कमिटी, अभिष्ट चिंतन सोहळा समिती, योगेंद्र दादा पवार स्वागत करतात.
ए हो पैलवान.
आपण स्टेजवरती विराजमान व्हावं. सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रातली कुस्ती वाढवण्याचं, फुलवण्याचं, जगवण्याचं, जागवण्याचं काम, नोरा आणि ढोंगी कुस्ती संपवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून चाललेलं आहे. सन्माननीय पवार साहेबांचा कालखंड महाराष्ट्रामध्ये जी जाणणारी माणसं आहेत त्यातले एक मल्लसम्राट रावसाहेब बाप्पा मगर आहेत. शबाश बाळू, शबाश हनुमंत. मनीष रायते तिकडे कब्जा घेतलेला. श्रीमंत आणि कालीचरण ही कुस्ती खडाखडी आहे.
अहो खाली बसले होते हलवतं मला.
रविराज चव्हाण, चला रवी,
बघणार कसं आम्ही त्याच्यात हात तरी पुरला पाहिजे.
रविराज
अहो बसल्यावर हलवाय हात पुरेल का बसल्यावर?
सतपाल आलेला आहे. रविराज या.
काय सांगताय राव तुम्ही?
हो, मनीष रायते पैलवान प्रसाद सस्तेचा कब्जा घेतलेला. कुस्तीत क्रेज असणारं नाव आहे प्रसाद सस्ते. इकडे बाळू बोडके. आज थोडीशी कुस्तीची गती सावधगिरीने दोघांनीही अवलंबलेली आहे, कारण बाळू आणि हनुमंत हे दोन्ही पैलवान कुस्ती सुरू झाल्यापासून कुस्ती संपेपर्यंत न थांबणारी नाव आहेत. अजून एक काका पवारांचा एक पट्टा आहे आणि hanumant Puri हा शिवराम दादाला प्रॅक्टिस करतो. हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, उपहिंद केसरी, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी अभिजित खटके पैलवानचा पट्टा आहे.
असे अभिजित खटके, हिरामन मनकर एकोणीसशे पंच्याहत्तर पासून या महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेला जे पुणे जिल्ह्यात गदा आलेले आहेत, सात आठ गदा आहेत, त्या प्रत्येकाला या महाराष्ट्राच्या लोकनेत्यांनी आपल्या हस्ते गदा देऊन त्यांच्या जीवनाचं संगोपन होईल यासाठी तरतूद केली. महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये मंथली पगार, हिंद केसरीला पगार, महाराष्ट्र केसरीला पगार, राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेत्याला पगार, ऑल इंडिया चॅम्पियनला पगार आणि त्यांच्या आरक्षणाची व्यवस्था केली. पैलवान हा दहा वीस वर्ष जोपर्यंत तालमीत आहे तोपर्यंत अतिशय आहार त्याला चांगला असतो. त्याच्या वृद्धापकाळामध्ये त्याच्यावरती वाईट वेळ येऊ नये असा धूर्त विचार पवार साहेबांनी केला. भारताच्या भूदलामध्ये, नौदलामध्ये, वायुदलामध्ये, भारताच्या रेल्वेमध्ये, महाराष्ट्राच्या पोलीस दलामध्ये अनेक पैलवान पोलीस आहेत, टीसी आहेत, डीवायएसपी आहेत, पी I आहेत, एपीआय आहेत. कशामुळं? पवार साहेबांनी ज्या तरतुदी घालून दिलेल्या आहेत त्या तरतुदीमुळं, जी आर मुळं आज अनेक पैलवान डीवायएसपी आहेत. उदाहरण राहुल आवारे, इंग्रज सत्तेच्या आधिपत्याखाली जी राष्ट्र होती सत्तर, त्याची राष्ट्रकुल परिषद भरते आणि त्याला राष्ट्रकुल असं नाव दिलं गेलेलं आहे. तिथून पदक जर एखाद्या पैलवानाला आणलं तर तत्कालीन सरकार काँग्रेस आणि राष्ट्रवादी या सरकारने तरतूद करून ठेवलेली आहे. सन्माननीय दिवंगत पंतप्रधान मनमोहन सिंग साहेब आणि तत्कालीन संरक्षण मंत्री असू द्या किंवा कृषी मंत्री असू द्या, देशातले वजनदार मंत्री म्हणून देशाचा कायदा चालवण्याची जबाबदारी या महाराष्ट्राच्या लाडक्या नेत्याने कित्येक वर्ष केलेली आहे. नरसिंह यादव डीवायएसपी झाला, पैलवान राहुल आवारे डीवायएसपी झाला, विजय चौधरी डीवायएसपी, सुनील साळुंके डीवायएसपी, पैलवान अर्जुन काका पवार इंडियन रेल्वेमध्ये नोकरीला, गोविंद पवार नोकरीला, त्या रणजित तलवडेला नोकरीला. कित्येक मुलांना जीवनामध्ये नोकरी मिळाली. कशामुळं? पवार साहेबांच्या त्या धोरणामुळं. अशी माणसं धोरणं घेणारे. पाच मिनिटाची वेळ तुम्हाला पैलवान दिलेली आहे. पाच मिनिटात जर कुस्तीचा निकाल लागला तर ठीक, नाहीतर कुस्ती गुणावर घेतली जाईल. थंडीचे दिवस आहेत, अनेक वयोवृद्ध माणसं या कुस्तीचा आनंद घ्यायला लागलेली आहेत. पाचशे पाचशे किलोमीटरवरनं काही विदर्भातनं माणसं आलेली आहेत, काही कर्नाटकातनं आलेले आहेत. थंडीची लहर वाढलेली आहे. कुस्तीच्या मैदानामध्ये एकाच्या कडेला एक बसल्यामुळं थोडीशी शहरात असल्यामुळं गरमाई वाटते, पण टू व्हीलरवर माणसं येतात, एस टीने येतात. त्या माणसाला वेळेत घराकडे जावं म्हणून युगेंद्र दादाने एकला मैदान सुरू केलंय. रात्रीच्या एक एक वाजून दोन दोन वाजून मैदान चालणार नाही. एस टी रात्री बारा नंतर सापडत नाही. म्हणून हा विचार अतिशय युगेंद्र दादाचा.